आणि कचऱ्याचं पण नियोजन सांगा धंगेकर साहेबांना, कारण कोणी रासने साहेब आणि धंगेकर साहेब कोणी कुठे जायचं आम्ही तक्रार सांगा.
काल
धन्यवाद.
गेलो होतो आपले PMC commissioner, त्यांच्याही लक्षात आलं.
किमान 7 दिवस तरी पाण्याखाली असतो.
आपण 365 दिवसात
दादा, मला भेटायचं. मी बेलसऱ्यांची बहीण, संदीप बेलसरेची आत्या आणि अजयची सासू, अजय भोसले.
अच्छा, संदीप.
मला एक फोटो दोन चार काढायचा.
संदीप म्हणजे आपला चिंचवडचा.
संदीप बेलसरे, पिंपरी चिंचवड लघुउद्योजक संघटना अध्यक्ष.
संदीपचे वडील मी मी ज्यावेळेस ताई हे झालो ना खासदार 91ला, असू दे.
आजारी माझा भाऊ तो. मला माझे भाचे ते. मी 75 वर्षाची.
हो ताई, 75 वर्षाचे वाटत नाही.
संदीपची आत्या मी आणि ते भाऊ माझे आजारी होते खूप. आता तुम्ही घरी जाऊन भेटून आला.
भेटून आलो.
आणि अजयची सासू, अजय भोसले.
तुम्हाला खूप खूप दिवाळीच्या खूप
छान, खूप दिवाळीच्या शुभेच्छा. आणि तुमच्यापर्यंत मी कविता केलेल्या कशा पोहोचवू तुमच्याविषयी? मला पाठवताच येत नाही.
संदीपला पाठवा.
बरं.
संदीप मला व्हॉट्सअप.
कारण मी तुमच्या वाढदिवसाच्या वगैरे सगळ्या मी कवयित्री आहे.
संदीपला सांगते.
अगदी खूप बरं वाटलं. काही अपेक्षा नाहीये, काही नाहीये, तुम्हाला भेटायचं होतं.
ठीक आहे.
दादाजी, फक्त दोन्ही उद्यानांमध्ये बालोद्यान चांगलं उद्या, बस एवढीच मागणी आहे.
हो.
लहान मुलांची खेळणे अजिबात नाही दोन्हीकडे. तेवढी तुम्ही थोडस हे करा.
सिनियर सिटीजन. सिनियर सिटीजन.
बालोद्यान.
ते लिहून घे, करतो मी.
Senior citizen.
नवीन कमिशनर आले.
संभाजी उद्यान आणि इकडे दोन्हीकडे बालोद्यान जरा थोडीशी अवस्था गंभीर आहे.
PMC commissioner आले. आणि दोन तीन ठिकाणी इतकी सुंदर खेळणी मिळतात. परवा एक नाशिकला आहे आणि नागपूरला आहे, तो एक मला भेटायला आला होता. त्यांना मला सॅम्पल पण एका ठिकाणी बसवले.
हे मेट्रोच्या कामात सिनियर सिटीजनचे व्यायामाचे पण प्रकार गेले तिथले दोन्हीकडचे, इकडचे नाही पण इकडचे गेले संभाजी उद्यान, तर तेही जरा
करतो. थोडस एवढे काम आटोक्यात येऊ द्या, आम्ही त्याची नोंद घेतो आणि नक्की करू.
फक्त बालोद्यान पहिलं करा.
दादा, आणि कचऱ्याचं पण नियोजन सांगा धंगेकर साहेबांना, कारण कोणी रासने साहेब आणि धंगेकर साहेब कोणी कुठे जायचं आम्ही तक्रार सांगा. धन्यवाद.
खाली
असे आजी तिकडे.
सगळ्या मावशी.
छान झालंय आम्हाला छान वाटतं सकाळी उठायला.
हो, माहिती आहे. अच्छा, मी आता खूपच वाटतो. खूप बरं वाटतं.
नमस्कार.
अजून अंतिम टप्प्यात आहे काम, अजून सगळं झालं नाही, पण सगळं झाल्यावर तुम्हाला खूप फरक जाणवेल. मला ते करायचं आहे, आम्ही सगळे मिळून करतो.
छान झाली आहे मेट्रोची व्यवस्था.
हं?
घर के लिए एकदम.
अच्छा.
रोडच्या ट्रॅफिक पासून सुटका झाली आमची जरा.
हा, आता मला हर्डीकर तेच म्हणत होते की आता फार सोपं झालं सगळ्यांना.
रोडला पुण्यात फार ट्रॅफिकचा प्रॉब्लेम झालाय.
ताई, जरा ते रिंग रोडची सगळी कामं झाली आणि आमची मेट्रोची सगळी कामं झाली तर बराचसे वाहनं कमी होती. तोच प्रयत्न झाला. आता हर्डीकर मला सांगत होते साधारण 6 लाख पर्यंत गेले ना प्रवासी, 6 लाख.
सर, गणपतीच्या दिवशी 6 लाख.
6 लाखापर्यंत. पण ते आता
अख्खं पुणे उतरतं रोडवर व नको वाटतं रोड क्रॉस करायला. आम्ही तर लक्ष्मी रोडला राहतो.
असा जीव मुठीत धरून उलटला तर तुम्ही कशाला येता फिरायला? अहो म्हणे, म्हणून तर मी जगले आहे.
वय वर्ष 84.
ठीक आहे, ठीक आहे. सगळ्यांना दिवाळीची खूप हॅपी दीपावली.